यंदा गणेशोत्सवात आनंदाचा शिधावाटप नाही.
या बातमीचे प्रायोजक Style Mantra salon and academy, 7 रस्ता, Solapur.
विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी महायुती सरकारने गणेशोत्सव, दिवाळीत आनंदाचा शिधा योजना राबवली होती. त्यात गोरगरिबांना केवळ 100 रुपयात 4 वस्तू मिळत होत्या. महायुतीला विधानसभेत प्रचंड यश मिळाल्याने ती योजना कायम राहील अशी अपेक्षा होती. मात्र लाडकी बहिणीसाठी 45,000 कोटी रुपये द्यावे लागणार असल्याने आनंदाचा शिधा देऊ शकत नाही, असे राज्याचे अन्न पुरवठा मंत्री छगन भुजबळ म्हणाले. आम्ही राज्य सरकारच्या उत्पन्न वाढीसाठी प्रयत्न करत आहोत. सध्या योजनांच्या निधीबाबत मागेपुढे होत आहे. निधी उपलब्ध होईल तशी योजना चालवत राहू, असे भुजबळ म्हणाले. आनंदाचा शिधा द्यायचा असेल तर त्यासाठी 2 ते 3 महिन्याआधी टेंडर द्यावे लागते. आता तरी हे शक्य नाही. आनंदाचा शिधासाठी 550 कोटी रुपये लागत होते, असे भुजबळांनी सांगितले. आनंदाचा शिधा योजनेत रेशन कार्ड धारकांना 100 रुपयात 1 किलो साखर, रवा, चना डाळ, 1 लिटर पामतेल देण्यात येत होते. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना 2022च्या दिवाळीला पहिल्यांदा शिधा देण्यात आला. 2023मध्ये गुढीपाडवा, डॉक्टर आंबेडकर जयंती, गौरी गणपती, दिवाळीला तसेच 2024मध्ये अयोध्येत राम मंदिरातील प्राणप्रतिष्ठा आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सरकारने शिधा दिला होता.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 litre, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.